पवित्र पोर्टलवर प्राधान्यक्रम भरत असलेल्या अथवा प्राधान्यक्रम भरल्या गेलेल्या माझ्या सर्व उमेदवारांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आज 12 फेब्रुवारी 2024, आज प्राधान्यक्रम भरण्याचा शेवटचा दिवस. यापुढे मुदत वाढेल किंवा नाही वाढणार, परंतु सर्वात महत्त्वाचं, आपण प्राधान्यक्रम भरत असताना हे काम केलं का? जर केलं नसेल तर आत्ताच बघा. बघा मित्रांनो, आपण बऱ्याचदा प्राधान्यक्रम भरण्यासाठी सायबर कॅफेवर किंवा दुसऱ्याकडे सोपवत असतो, परंतु त्याने केलेलं काम हे बरोबर आहे का, त्याने हे काम केलं का, हे देखील पाहणं आपलं काम आहे. अन्यथा जर कधी आपण हे काम केलं नसेल तर भरतीमधून आपण बाहेर फेकले जाणार. तर हे काम आजच करा. ते कोणतं काम आहे ते सर्वप्रथम आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. सर्वात प्रथम आपल्या मोबाईलवर गुगल क्रोम ओपन करा. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी mahateacherrecruitment.org ही वेबसाईट सर्च करा. सर्च केल्यानंतर सर्वात वरती टीचर रिक्रुटमेंट 2022 या लिंकवर क्लिक करा. लिंक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला असं होम पेज ओपन होईल. या होम पेजवर पवित्र टीचर रिक्रुटमेंट 2022 ही लिंक या ठिकाणी ओपन करा. ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लॉग इन ओपन होत असतं मित्रांनो. लॉग इनमध्ये वरचा तुमचा ID म्हणून जो टेटचा जो आपला सीट नंबर होता तो त्या ठिकाणी टाका. तुम्ही पासवर्ड असेल तो टाका. त्यानंतर त्या ठिकाणी कॅप्चा टाका आणि या ठिकाणी लॉग इन म्हणा मित्रांनो. लॉग इन म्हटल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्या रजिस्टर मोबाईलवर OTP जाईल. वरती OTP टाका, खाली कॅप्चा टाका आणि व्हेरीफाय OTP असं म्हणा मित्रांनो. OTP म्हटल्यानंतर आपलं या ठिकाणी लॉग इन होत असतं. वरती तुमचं नाव त्या ठिकाणी सर्व दाखवत असतं. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो या ठिकाणी दिलं आहे बघा, प्रिफरन्सेस लॉक्ड. विदाऊट इंटरव्ह्यूचे प्रिफरन्सेस व्यवस्थित लॉक केले आहेत का, तसेच विथ इंटरव्ह्यूचे प्रिफरन्सेस सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित लॉक केले आहेत का. हे जर कधी तुमचं लॉक असेल तर आपल्याला काही एक हरकत नाही मित्रांनो. आणि खाली सुद्धा विथ इंटरव्ह्यूचे प्रिफरन्सेस या ठिकाणी लॉक आहेत का ते व्यवस्थित पहा मित्रांनो. एखाद वेळेस आपण सायबर कॅफेच्या भरोश्यावर असतो, त्याने प्राधान्यक्रम सगळे व्यवस्थित भरले, पण जर आपली प्रिफरन्सेस लॉक केलेले नसतील तर आपण भरतीमधून बाहेर फेकले जाणार. तेव्हा आज शेवटचा दिवस आहे मित्रांनो, ते पुन्हा एकदा चेक करून घ्या आणि जर कधी ते लॉक केलेले नसतील तर प्रिफरन्सेस लॉक करून घ्या. हे सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो. माझ्या सर्व मित्रांसाठी भरतीसाठी शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.